जय संविधान, जय भारत. मित्रांनो, मी ॲडव्होकेट हर्षवर्धन नाथभजन या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर संवाद साधण्याचं महत्त्वाचं कारण, आजचा जो गंभीर बनलेला विषय तो म्हणजे आरक्षण. आरक्षण हा आज महाराष्ट्रामध्ये टोकाचा विषय बनलेला आहे आणि या आरक्षणाच्या संदर्भानं काही गोष्टी समजून घेणं फारच गरजेचे आहे, जे की मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आरक्षणाकडे पाहत असताना दोन गोष्टी प्रामुख्याने समजून घेतल्या पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट की तुम्ही आरक्षणाचे समर्थक आहात की आरक्षणाचे विरोधक आहात. दोन टीम तयारच झाल्या पाहिजे आरक्षणाला समजून घेत असताना. आज आरक्षणाचा मुद्दा आहे तर आरक्षणाचे समर्थक कोण, आरक्षणाचे विरोधक कोण हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. जर इतिहास पाहिला तर आरक्षणाचे समर्थक कोण आहेत या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी समतामूलक राज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराज. समता आली म्हणजेच प्रतिनिधित्व आलं आणि प्रतिनिधित्व आलं म्हणजेच आरक्षण आलं. संकल्पना ज्यांनी मांडली आरक्षणाची संकल्पना त्या सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले. सत्ता तुझी राणीबाई डोळे उघडून पाही, चौकडे भटशाही कुणब्याची दाद नाही, असं त्या काळी सावित्रीबाई फुलेंनी मांडलं होतं की इंग्रजांच्या सत्तेमध्ये कुणब्यांना काहीच वाटा नाही, हे तू डोळे उघडून पहा, असं सावित्रीबाई फुलेंनी मांडली होती संकल्पना आरक्षणाची. आणि ज्योतिराव फुलेंनी सुद्धा आरक्षणाची संकल्पना मांडली. आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी 1902ला आपल्या राज्यामध्ये 50% आरक्षण लागू केलं होतं छत्रपती शाहू महाराजांनी. आरक्षणाचे दाते ज्यांनी छत्रपती शाहू महाराजांचं स्वप्न या सबंध देशामध्ये कोल्हापूर संस्थानातून काढून सबंध देशामध्ये इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम घटनेच्या माध्यमातून ज्यांनी केलं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आरक्षणाचे त्या काळचे समर्थक सयाजीराव गायकवाड महाराज बडोदा संस्थानिक, त्याचबरोबर संत गाडगे महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख, LR Chandapuri, Bhaskarrao Jadhav, Jedhe आणि जवळकर आणि अनेक लोक त्या काळात आरक्षणाच्या समर्थनामध्ये उभे होते. ही एक टीम आहे. आणि आज जर तुम्ही आरक्षणाचा समर्थन करत असाल तर तुम्ही या टीमचा भाग असाल हे लक्षात घ्या. तुम्ही जर आरक्षण समर्थनामध्ये उभे असाल तर तुम्ही या टीमचा भाग असलं पाहिजे. आरक्षणाला विरोध करणारे लोक कोण होते हे सुद्धा माहीत असलं पाहिजे आपल्याला. नंबर 1, बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळकांनी म्हणलं होतं त्यावेळेला, तेली तंबोली और कुन भटको क्या संसद में जाकर हल चलाना है, नांगर हाकायचा आहे का, मग कशाला प्रतिनिधित्व पाहिजे असं ते म्हणाले होते. त्यावेळेला संत गाडगे महाराजांनी त्यांना तिथेच सडेतोड उत्तर दिलं होतं. संत गाडगे महाराज म्हणाले होते की टिळक महाराज आम्हाला बी बामण करून घ्या, म्हणजे तुमच्या मागून मागून आम्हाला संसदेत जाता येईल. म्हणून आरक्षणाचा विरोध करणारे बाळ गंगाधर टिळक, त्यांच्यासोबत असलेली त्यांची नेते मंडळी, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांनी सुद्धा आरक्षणाच्या विरोधात मोर्चा काढला होता. आजचं असलेला संघ RSS आरक्षणाच्या विरोधात आहे. राजकारणातील काही मराठा नेते जे आज मराठ्यांना ओबीसीच्या राजकारणात येऊ देत नाहीयेत, ओबीसी मध्ये समाविष्ट होऊ देत नाहीत, सुप्रीम कोर्टात गेलेले 18 याचिका करते यावर पण बोलणार आहे मी. आणि काही सरकारनं आता बाहेर काढलेली पिल्ले, मग ते छोटी छोटी पिल्ले आता येऊन त्यांनी त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलायला सुरुवात केलेली आहे, त्या पिल्ल्यांचा समाचार सुद्धा पुढे घेणार आहे. तर ही आरक्षणाचे समर्थक आणि आरक्षणाचे विरोधक, मग तुम्ही जर आरक्षण समर्थनामध्ये असाल तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर सयाजी महाराज, संत गाडगे महाराज, पंजाबराव देशमुख, LR Chandapuri, Bhaskarrao Jadhav, जे दे जवळकर यांच्या टीमचा हिस्सा असलं पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे. आणि आरक्षणाचा विरोध जर करत असाल तर तुम्ही या टीममध्ये जाऊन पडणार आहेत, हे सुद्धा इतिहासामध्ये तुम्ही समजून घेतलं पाहिजे. येणारा काळ सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. आता राहिला प्रश्न आजच्या तत्कालीन आरक्षणाचा, तर नेमकी महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची परिस्थिती काय आहे एकदा तुम्हाला समजून सांगतो आणि नंतर आपण त्या विषयावर येऊ. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्याच्या आरक्षणाची काय परिस्थिती आहे, एकूण 100% जागेपैकी किती टक्के जागा आरक्षित आहेत, किती टक्के अनारक्षित जागा आहेत, याचा एक थोडक्यात आढावा या ठिकाणी समजून घ्या. महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीची टक्केवारी आहे 13% आणि 13% 39 जाती याचा लाभ घेतात अनुसूचित जातीचा. ST 7%, 47 जाती आदिवासी बांधव याचा लाभ घेत आहेत. OBC other backward class, आता जिथे महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मराठा OBC आहे आणि आताचा मराठा मागणी करतोय आम्हाला OBC मध्ये घ्या, त्या OBCची गोष्ट करतोय. 19% सध्या आरक्षण आहे, 346 जाती OBCच्या आहेत, ओके, आणि 19% आरक्षण आहे. आता भटक्या विमुक्त म्हणजे NT DNT VJNTचा जर विचार केला तर याच्यामध्ये काही तुकड्याची वर्गवारी केलेली आहे अबकड सारखी, त्याच्यामध्ये विमुक्त 3%, त्यानंतर भटक्या जाती 2.5%, त्यामध्ये वंजारी 2%, धनगर 3.5%, असं मिळून सगळं मिळून 11% रिझर्वेशन या ठिकाणी भटक्या विमुक्त जातींना आहे आणि त्यांची लोकसंख्या आहे 14, 37, 1, 1 अशी मिळून 53. तर एकूण जर आरक्षणाचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण SBC ला सुद्धा स्पेशल बॅकवर्ड क्लास जो आहे त्याला सुद्धा 2% आरक्षण आहे. असा विचार केला तर 52% आरक्षण पूर्ववत होतं, पहिल्यांदा 52% आरक्षण होतं आणि याच्यानंतर एक EWS चं आरक्षण आलं, इकॉनॉमिकली विकर सेक्शन, म्हणजे उच्चवर्णीय काही जातींना, आता उच्चवर्णीय नीचवर्णीय हे शब्द संविधानिक नाहीच आहेत मुळात, ओके, तर काही जातींना जे ओपन खुल्या कॅटेगरीमध्ये होत्या, ओपन कॅटेगरीमध्ये होत्या त्या जातींना 10% आरक्षण इकॉनॉमिकली विकर सेक्शन म्हणजे आर्थिक निकषावर हे सुद्धा घटनाबाह्य, आर्थिक निकष घटनेमध्ये नाहीये, लागू होऊ शकत नाही. पण तसं असताना सुद्धा 10% आरक्षण त्यांना दिलं आणि आजची सध्याची परिस्थिती 62% आहे. तर मग नेमकं हे यांना जे 10% आरक्षण दिले त्यांचा समाचार घेऊया आणि मग बघूया की जी मराठा समाजाची मागणी आहे की आम्हाला ओबीसी मध्ये टाका, ते कशा पद्धतीने काय करता येईल त्याच्या संदर्भाने बघू. आता जे हे आरक्षण देण्यात आलं 10% EWS आरक्षण, तर हे 10% EWS आरक्षण आहे का नेमकं? पहा, त्यांनी व्याख्या केली, इकॉनॉमिकल विकर सेक्शन साठीची व्याख्या केलेली आहे. For those people who do not belong to any category as those who do not belong SC, ST, OBC, किंवा आणखीन काय म्हणलेत, or already enjoying the benefit of reservation, not for those who already benefit, ज्यांना की ऑलरेडी बेनिफिट आहे रिझर्वेशनचं. मग कुणाकोणाला बेनिफिट आहे रिझर्वेशनचं? SC, ST, OBC ला, NT, DNT, VJNT ला आणि SBC ला. ज्यांना ऑलरेडी रिझर्वेशनचं बेनिफिट भेटत आहे त्यांना इकॉनॉमिकली विकर सेक्शन म्हणता येणार नाही. मग यांना इकॉनॉमिकली आर्थिक निकषावरलं आरक्षण ह्यांना लागू होणार नाही, मग कुणाला लागू होईल? मग महाराष्ट्रामध्ये असा कोणता गट आहे की जो ओपन कॅटेगरीमध्ये आहे आणि EWS चं आरक्षण त्याला भेटू शकते? ओके, ते समजून घेऊया महाराष्ट्रातल्या काही जाती. मित्रांनो, आता ओपन कॅटेगरी खुला प्रवर्गात कोण आहे? जे बघा 62% तर मागास प्रवर्गासाठी आरक्षण गेलं, 62% गेलं मागास प्रवर्ग. आता उरलेला जो प्रवर्ग आहे सगळ्याला सगळा हा 38% हा खुला प्रवर्ग आहे. 38% खुला म्हणजे 38% आरक्षणाचा भाग खुला प्रवर्ग घेते. 38% हा खुला प्रवर्ग आहे म्हणजे 62% मागास. मग मागासमध्ये कोण कोण मी तुम्हाला मागास सांगितले, हा SC आहे, हा ST आहे, हा OBC आहे, हा SBC आहे, हा VJNT, मग त्याच्यामध्ये NT 1 2 जे अलग अलग गट आले, तर एवढा गट हा मागासमध्ये आला आणि 38% हा खुला आला. तर खुला कोण कोण आहे? तर खुल्या प्रवर्गामध्ये ब्राह्मण, मराठा या जातीची नाव आहेत हा, ब्राह्मण, मराठा, वैश्य, मारवाडी, गुजराती, सारस्वत, जैन, मुस्लिम, शीख, CKP. आता ही जात जी आहे ही फक्त 4 ठिकाणी आढळून येते CKP. Okay, ही सगळ्या ठिकाणी नाहीये, महाराष्ट्रातले फक्त 3-4 शहरामध्ये ही आढळून येते. म्हणजे चांद्रसेनी कायस्थ प्रभू ही जात. ओके, SKP Somvanshi क्षत्रिय पाठारे ही सुद्धा जात, ते दोन जे आहेत ह्या नगण्य प्रमाणात आहेत, म्हणजे ह्या पण खूप कमी प्रमाणात आहेत. ओके, तर या खुल्या प्रवर्गामधून अल्पसंख्याक ज्याला मायनॉरिटी म्हणू, असा मायनॉरिटीचा कोणता गट आहे? तर बघा, संपूर्ण ख्रिश्चन मायनॉरिटी, संपूर्ण मुस्लिम बघा, इकडा मुस्लिम सगळ्याला सगळा, इकडं अल्पसंख्याक. जैन हा जैन सगळ्याला सगळा अल्पसंख्याक. शीख हा शीख सगळ्याला सगळा अल्पसंख्याक. बौद्ध तर अल्पसंख्याक. आणि हे संपूर्ण जे काही गुजरात भाषिक मारवाडी आहेत, म्हणजे गुजराती भाषा बोलणारे मारवाडी आहेत, हे गुजराती भाषिक मारवाडी जे आहेत तर हे सुद्धा इकडं अल्पसंख्याकमध्ये आलेले आहेत. मग आता राहिला कोणता वर्ग, तर राहिला हा जातीचा समूह ब्राह्मणांचा, मराठा, वैश्य, सारस्वत. आता 1 2 3 4 5, बघा 1 2 3 4 5, तर ह्या 5 जातीच्या समूहाला सध्याच्या गोष्टीमध्ये याला ओपन खुला म्हणता येईल 5 जातीला. तर 5 जाती खुल्या प्रवर्गाच्या 38% आरक्षणामध्ये, त्याच्यातही राहिला मराठा, म्हणजे 4च येणार आहेत. राहिला मराठा, हा मराठा पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातला सुद्धा काही हा मराठा ओबीसी मध्ये येतो बांधवांनो. म्हणून फक्त मराठ्यामधला सुद्धा थोडाच मराठा मराठवाड्यातला आणि असा थोडासाच मराठा जो आहे तो ओपन गटामध्ये येतो आणि त्यांची सुद्धा मागणी की आम्हाला ओबीसी मध्ये आता घ्या, म्हणजे मराठ्यांचा सुद्धा इथं खुल्या गटामध्ये आता समावेश राहणार नाही. तर खुल्या गटामध्ये 1 2 3 4 5 म्हणजे हे सगळे जर मिळून घेतले तर 5 आणि घटक मुख्य मुख्य घेतले तर 4, 4च घटक जे आहेत ते 38% खुल्या गटामध्ये आहेत आणि EWS च्या 10% मध्ये आहेत. आता हे लय महत्वाचं आहे बघा, EWS च्या 10% मध्ये आहेत, म्हणजे हे 4च जातींसाठी EWS निर्माण करण्यात आलं. मला हे सांगायचे तुम्हाला की इकॉनॉमिकली वीकर सेक्शन घटनाबाह्य असताना, घटनेमध्ये कुठेही आर्थिक निकषाची तरतूद नसताना केवळ हे 4 जातीसाठी ब्राह्मण, वैश्य, सारस्वत, मारवाडी आणि ह्या CKP आणि SKP साठी, तर कारण मराठा तर ऑलरेडी त्याच्यातून बाहेर पडलेला आहे, OBC मध्ये गेलेला आहे आणि आता थोडा राहिलेला मराठा तो पण मागणी करतो OBC मध्ये, म्हणजे एवढ्या जातीसाठी, 4 जातीसाठी हे 10% आरक्षणाचा सपशेल लाभ घेणारे लोक आहेत EWS मध्ये, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन मध्ये, आणि त्याचबरोबर खुल्या प्रवर्गातल्या 38% सुद्धा लाभ घेणारे हे 4 लोक आहेत. आता राहिला मराठा, तर मराठा हा ऑलरेडीच महाराष्ट्रामध्ये OBC मध्ये आहे, त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंजाबराव देशमुखापासून प्रयत्न झालेले आहेत आणि मराठा OBC मध्येच आलेला आहे. आता मराठा जो थोडा बहुत प्रमाणात राहिलेला आहे, जो खुल्या प्रवर्गात आहे, ओपन कॅटेगरीत आहे, त्यांची सुद्धा मागणी आहे की आम्हाला OBC मध्ये समाविष्ट करून घ्यावे. मग असं जर असेल तर सध्याची OBC ची परिस्थिती काय ती सांगतो तुम्हाला. तर आता मित्रांनो OBC ची काय परिस्थिती आहे ज्याच्यामध्ये मराठ्यांना आरक्षणामध्ये समाविष्ट व्हायचंय आणि आता पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भातले बहुतांश मराठा ऑलरेडीच सगळे OBC आहेत, फक्त आता राहिले ते आमच्या मराठवाड्यामधले आणि त्या मराठवाड्यातल्या मराठ्यांना OBC मध्ये येऊ देत असताना OBCचा त्याला विरोध आहे. पण का, कशामुळे? एकतर बा मराठा हा स्वतंत्र नाहीये, हा ऑलरेडीच ओबीसी आहे का कुणबी आहे? मराठा हा कुणबी आहे. जर मराठा कुणबी आहे तर कुणबी कोण आहे? कुणबी ओबीसी आहे. मग मराठा जर कुणबी आहे आणि कुणबी ओबीसी आहे तर अख्ख्या महाराष्ट्रातला मराठा ओबीसी आहेच. फक्त आता राजकारणासाठी त्याला येऊ द्यायचंय न येऊ द्यायचंय हा मुद्दा चाललाय, एक नाटक चाललंय राजकारणात. नाहीतर मराठा ओबीसी आणि ओबीसी कुणबी, म्हणजे कुणबी मराठा कुणबी आहे आणि कुणबी ओबीसी आहे, तर सगळ्याला सगळाच ओबीसी आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो ओबीसी मध्ये गणला गेला, त्याच्यानंतर विदर्भामध्ये गेला, कोकणामधला गेला, फक्त मराठवाड्यातला आणि थोडासा विदर्भाचा भाग काही भाग राहिलाय ज्याच्यामध्ये मराठा कुणबीमध्ये समाविष्ट होणं गरजेचं आहे. आणि तसे सगळे ऐतिहासिक पुरावे आता सरकारकडे उपलब्ध आहेत, फक्त सरकार त्याला हे करत नाहीये. आता असं असताना ओबीसीची सध्याची रिझर्वेशनची स्थिती आहे 19%. म्हणून ओबीसीची स्थिती असल्यामुळे कदाचित ओबीसीना वाटणं साहजिक आहे, परंतु ओबीसीने सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. 52% ओबीसी होता 1931च्या जनगणनेत. बघा, 1931च्या जनगणनेत देशामध्ये बहुसंख्य वर्ग ओबीसी आहे, 52% आहे. आता 1931 नंतर जनगणना झाली नाही. 2023चा जर विचार केला तर माझ्या माहितीनुसार 70 ते 72% ओबीसी असायला पाहिजे. लोकसंख्या जर झाली तर ओबीसी 70 ते 72% होईल. या 52% रिझर्वेशन केंद्रात देण्यात आलं होतं 27% आणि राज्यात देण्यात आलं होतं 19%. पण जर ओबीसीची लोकसंख्या 70% झाली तर केंद्रात आणि राज्यामध्ये ओबीसीला 60% वाटा द्यावा लागेल. मग असं असेल तर तुम्हाला प्रश्न पडेल की मग सर 50% मर्यादा ओलांडता येत नाही. अरे रताळ्या हो, 50% ओलांडता येत नाही तर मग पहिले 2% कसे दिले होते, 52% कसे केले होते? आणि जर 52% केले होते तर आता 62% करून मर्यादा ओलांडली का नाही? मग जर मर्यादा ओलांडता येत असेल तर अनेक राज्यामध्ये 73% आरक्षण आहे. मग तुम्ही संख्या लोकसंख्येच्या प्रमाणात जनगणना करा ओबीसीची, आणि ओबीसीची जनगणना करून जर ओबीसीला 60% आरक्षण देण्यात आलं तर मराठा जो ओबीसीचा आहे त्या ओबीसी मध्ये त्याला समावेश करणं काहीही अवघड होणार नाही. म्हणून मराठा आणि ओबीसीने सगळ्यात पहिला मुद्दा आणि कळीचा मुद्दा उचलला पाहिजे, ती म्हणजे जनगणना झाली पाहिजे. जर जनगणना झाली तर डाटा तयार होईल, इम्पेरिकल डाटा तयार झाला तर ओबीसीचं पर्सेंटेज कळेल. ओबीसीचं पर्सेंटेज 70 ते 75% आहे, आज देशामध्ये 72%, आणि 72% ओबीसी जर झाला तर रिझर्वेशनची मर्यादा वाढवावी लागेल. आणि ओबीसीमध्ये मराठा ऑलरेडीच आहे, परंतु काही क्षेत्रातला मराठा नाही आहे, त्यांचा समावेश करून घ्यावा लागेल. ही फार सोपी गोष्ट आहे. बघा, दिवाळीमध्ये आपल्याकडे करदुळा आणला जातो दिवाळीमध्ये, आणि ते करदुळा आणताना असं आहे त्याची गाठ बनली जाते. आता ते गाठी सोडण्याचा जर प्रयत्न करत गेलो तर आपण, तर एक गाठ सोडताना दुसरी गाठीचा दुसऱ्या करदुळ्याची गाठ तयार होते, म्हणजे गुंता वाढत जातो. मग त्यावेळेला काय करतात म्हातारे माणसं, त्याला सेल करायचा प्रयत्न करतात, ढिलं करायचा प्रयत्न करतात, आणि जर ढिलं केलं तर आपोआपच करदुडा एक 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 बाहेर काढता येतो. तसंच मित्रांनो, हा सगळा जो मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा तिढा आहे, हा जर ढिला करायचा असेल तर त्याचं गमक आहे इथे जनगणनेमध्ये.
त्याचं गमक आहे जनगणनेमध्ये. आणि जर जनगणना झाली तर मग काय होणार आहे? या खुल्या प्रवर्गामध्ये ज्या 4 जाती ते 5 जाती आहेत ज्या की 10% EWS आरक्षणाचा फायदा घ्यायल्यात आणि उरलेल्या 38% खुल्या गटाचा फायदा घ्यायल्यात, म्हणजे फक्त 4 जाती 48% फायदा घ्यायल्यात, यांची गोची होणार आहे. आणि मग ही गोची होऊ नये म्हणून ते अलग अलग षडयंत्र करतात. जसं उदाहरण सांगतो, जनगणना होऊ नये म्हणून 2011ला जर 10 वर्षांनी जनगणना करावी असा नियम असताना 2011ला केंद्राने एक नवीन पिल्लू बाहेर काढलं. त्या पिल्ल्याचं नाव होतं अण्णा हजारे. आणि या अण्णा हजारेनं काय केलं तर केजरीवाल, ते 2-4 बाया आणि ते एखादा कवी बसून अख्ख्या देशामध्ये जनलोकपाल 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 केलं. त्या जनलोकपालचा खेड्यातल्या माणसाला माती अर्थ माहीत नव्हता की हे नेमकं काय होणार आहे. आणि 2011ला मोठं आंदोलन करून जनलोकपालचं आंदोलन करून ह्या विषयाला डायव्हर्ट केलं आणि OBC जे जनगणना आहे ही जनगणना होणार नाही याची काळजी घेतली. लोक सगळे जनलोकपालला गेले, अण्णा हजारेच्या उपोषणाला बघायला लागले, टीव्हीवर मीडियावर उपोषण उपोषण आणि उपोषण दिसायला लागलं. लोक म्हणायला लागले आता भ्रष्टाचार कमी होते, आता फलानं कमी होते, आता बिस्तानं कमी होते, आणि OBC रिझर्वेशनचा मुद्दा लोक विसरून गेले. त्याच्यानंतर आलं 2021. 2021ला जनगणना होणं गरजेचं होतं, मुद्दा सुद्धा उचलला गेला होता आणि सगळे देशाची जनगणना होणार होती, जात नाही आहे. मात्र याच्या पूर्वी सुद्धा काहीतरी षडयंत्र करून अचानक कोरोना आणला आणि ह्या कोरोनामध्ये एक महामारी आहे, त्याच्यामुळे इमर्जन्सी लागू करायची आणि इमर्जन्सी लागू करून तुम्हाला घरामध्ये कोंडला आणि कोरोनाच्या नावावर 2021 जनगणना सुद्धा समाप्त झाली. जर ह्या जनगणना झाल्या असत्या तर माझ्या OBC बांधवांनो हे लक्षात घ्या, तुम्ही 70 ते 72% आला असता तर तुम्हाला सुद्धा कळलं असतं की आपली लोकसंख्या किती आहे आणि रिझर्वेशनची मर्यादा वाढावी लागली असती. आणि यामध्ये जे कुणबी मराठा आहेत आणि आजचे शिल्लक राहिलेले मराठा आहेत यांना येऊ देणं काहीही अवघड नाहीये, कारण तो त्यांचा संविधानिक हक्क आहे. रिझर्वेशन प्रतिनिधित्व आहे आणि हे प्रतिनिधित्व म्हणजेच संविधान. जर तुम्ही रिझर्वेशनला मानत असाल प्रतिनिधित्वाला तर तुम्ही संविधानाला मानायलाच पाहिजे, आणि जर संविधानाला मानायला पाहिजे तर संविधान प्रत्येकाचा हक्क देते, मग यांचा हक्क आहे तो हक्क त्यांना द्यावाच लागेल. सरकार देऊ इच्छित नाही, मात्र सरकार देऊ इच्छित नाही हे लक्षात घ्या. संविधान देऊ इच्छित आहे, संविधानाची अंमलबजावणी करणारे लोक देऊ इच्छित नाहीत. आता राज्याला आणि केंद्राला अधिकार आहेत, मात्र केंद्राला आणि राज्याला ही मर्यादा वाढवायची नाही, 62% आरक्षणाची मर्यादा वाढवायची नाही आणि या मराठ्यांना OBC मध्ये घ्यायचं सुद्धा नाही. याच्यासाठी सरकार छोटे छोटे पिल्ले बाहेर काढायले, जसे हे पिल्ले मी तुम्हाला सांगितले की या 2 वर्षात मुद्दाम जाणीवपूर्वक हे पिल्ले बाहेर काढले, तसे आणखीन पिल्ले आहेत. आता ते पिल्ले कोणते ते सांगतो तुम्हाला. म्हणजे ज्या वेळेला आता आरक्षण हा कळीचा मुद्दा बनलेला आहे त्यावेळेला आरक्षणाच्या मुद्द्याला बॅलन्स करण्यासाठी जाणीवपूर्वक आता एक याचिकाकर्ते सगळे तसे तर 18 याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसीचं मराठा रिझर्वेशन टिकू नये याच्यासाठी 18 लोकांनी याचिका केलेल्या आहेत. फक्त आता एकच पिल्लू तुम्हाला बाहेर दिसायले, बघा कोण कोण आहेत याचिकाकर्त्यामध्ये. ब्राह्मण 13 आहेत ज्यांनी विरोध केलाय याचिका टाकून, जैन 3 आहेत, मुस्लिम 1 आहे ज्यांनी विरोध केलाय आणि बौद्ध 1 आहे. आता हा हे म्हणजे सदावर्तेची बायको, ओके. तर हा सदावर्ते वकील याला याच्यात बाहेर काढून, ह्या पिल्ल्याला बाहेर काढून, तसे तर ही आरक्षणाच्या विरोधामधील टीम होती मगाशी दाखवल्याप्रमाणे. हे संघी लोकांचे हे चेले चपाटे आहेत. जसं जर उदाहरण समजून सांगायचं झालं तर काल परवाची त्या सदावर्तेची मुलाखत आहे का, तो म्हणतो श्रद्धेय देवेंद्र, देवेंद्राला श्रद्धेय म्हणतोय. याच्यावरून समजून घ्या हे कोणाचं पिल्लू, याचा बोलविता धनी कोण आहे. आता याचा बोलविता धनी हा जो आहे हा त्याच्या बोलण्यातूनच कळते की याचा बोलविता धनी कोण आहे, कुणी त्याला पुढं केलेलं आहे. म्हणून याचा आणि बौद्ध समाजाचा काहीही काडी मात्र संबंध नाही. मराठा बांधवांनी सुद्धा लक्षात घ्यावं, बौद्धाचा आणि याचा काही संबंध नाही. आरक्षणाचे समर्थक ची जी टीम आहे त्या आरक्षणाच्या समर्थकामध्ये SC असला पाहिजे, ST असला पाहिजे, OBC असला पाहिजे, इथला NT DNT VJNT असला पाहिजे आणि इथला मायनॉरिटी असला पाहिजे. बांधवांनो, ह्या सगळ्यांनी आरक्षणाचं समर्थन केलं पाहिजे आणि मराठा आरक्षण हे सुद्धा होण्यासाठी ह्या सगळ्यांनी समर्थन केलं पाहिजे, तरच आरक्षणाच्या समर्थकामध्ये आपण राहू. अन्यथा जर आपण हे केलं नाही तर आरक्षणाची जी विरोधी टीम होती बाळ गंगाधर टिळकांची, त्या टीमचा एक भाग तुम्ही बनाल. म्हणून आरक्षणाच्या समर्थनामध्ये आरक्षण घेणारे जेवढे, बरं दुसरी गोष्ट, हा वकील म्हणतो काय की 50% गरीब खुल्या प्रवर्गातील लोकांवर अन्याय होऊ देणार नाही. अरे बापरे, कोण 50% गरीब खुला प्रवर्ग? आता याचं नाव आंदोलनामध्ये चर्चेमध्ये आलं ते ST आंदोलनापासून. याच्यापूर्वी ST महामंडळाच्या पूर्वी याला कोणी, मला तर मी तर परिचित नव्हतो. आता 50% खुल्या प्रवर्गावर अन्याय व्हायला म्हणून मी सुप्रीम कोर्टात चालू. अरे 50% खुला, तू जातीनं कोण रे बाबा? कॅटेगरीमध्ये तू SC, तुझ्या आरक्षणाचं पहा, तुझ्या मागास प्रवर्गाचं पहा, त्यात काही वाढ होते का ते पहा. ते सोडून तू कुणावर कळवळा घ्यायला? म्हणजे आपल्या घरचं बायकोला सोडून शेजारच्या बायकोची काळजी, 50% खुल्या प्रवर्गाची काळजी याला. आणि 50% खुल्या प्रवर्गात आहेत का त्या 4 जाती मगाशी सांगितलेल्या, कोणत्या कोणत्या? ब्राह्मण, मराठा. आता मराठा तर OBC मध्ये गेलाय सगळा, फक्त थोडा तुकडा राहिलाय, तो तुकडा सुद्धा OBC मध्ये जाणार आहे, म्हणून तिकडे संपलं. मराठा आलं, वैश्य आलं, त्याच्यानंतर मारवाडी आलं, मारवाडी गुजराती तर मायनॉरिटीमध्ये गेलेत, मारवाडी आलं आणि ते CKP अशा 3-4 जाती राहिल्या. म्हणजे 4 जातीचा कळवळा कुणाला? सदावर्तीला. आपलं सोडून दिले आणि कुणाचा कळवळा घ्यायला? 50% खुल्या प्रवर्गाचा कळवळा, असं त्याच्या कालच्या इंटरव्ह्यूमध्ये ऐकलं मी. म्हणून हे असे पिल्ले हळूहळू सरकार बाहेर सोडणार आणि या पिल्ल्यांच्या माध्यमातून या आंदोलनाला बॅलन्स कसं करता येईल हे सरकार प्रयत्न करणार. म्हणून SC, समस्त SC, ST, OBC, NT, DNT आणि मायनॉरिटीच्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. जर आपण संविधानाला मानत असू तर संविधानाला मानत असताना समतामूलक संविधानाचं जे तत्व आहे, प्रतिनिधित्व, ते प्रतिनिधित्व जर मराठा समाजाला भेटत असेल तर त्याचं समर्थन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मराठा आरक्षण लागूच झालं पाहिजे, त्याच्या समर्थनातच आपण उतरलं पाहिजे, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि संविधानिक भाषेमध्ये ते OBC होतील की नाही होतील हा भाग सरकारच्या कमिटीवर डिसाईड होईल, परंतु संविधानिक भाषेमध्ये जर त्यांचा हक्क असेल आरक्षणाचा तो त्यांना भेटलाच पाहिजे. यासाठी या आरक्षणाच्या समर्थक टीमच्या लोकांनी पूर्ण सातसोयक दिला पाहिजे. आणि राहिला प्रश्न असे छोटे छोटे पिल्ले सोडायचा, तर सरकारनं एक नाही 50 जरी पिल्ले सोडले तर येणाऱ्या काळामध्ये त्या पिल्ल्यांचं काहीही राहणार नाही. म्हणून हे जे काही गुंता आहे सगळा सोडवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जनगणना. जर जनगणना झाली तर OBCची लोकसंख्या वाढलेली कळेल, OBCचा प्रतिनिधित्वाचा टक्का वाढेल, टक्का वाढला तर मराठा आरक्षणामध्ये ऑलरेडी जे मराठा पश्चिम महाराष्ट्रापासून, कोकणापासून, विदर्भापासून OBCमध्ये आहेतच, त्यांचा तर विषय संपला. जे नवीन OBCमध्ये घ्यायचे ते त्यांची संख्या थोडीच असल्यामुळं या वाढलेल्या टक्क्यामध्ये त्यांनाही काही वाटणार नाही आणि म्हणून त्यांचा समावेश OBCमध्ये होईल. तर हे सगळ्या गोष्टीचं लक्षात घेऊन आपण जनगणनेला प्रयत्न केले पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आरक्षण मागत असताना सरकारी क्षेत्र टिकलं पाहिजे, म्हणजे खाजगीकरण झालं नाही पाहिजे, याचं सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून खाजगीकरणाला सुद्धा आपण विरोध केला पाहिजे. खाजगीकरण जर झालं तर आरक्षण भेटून सुद्धा बांधवांनो काही फायदा होणार नाही, कारण जर नोकऱ्या शिल्लक राहिल्या नाही, जर सरकारच्या शाळा शिल्लक राहिल्या नाही तर त्या शाळेतलं शिक्षण शिल्लक राहणार नाही, आणि नोकऱ्या शिल्लक राहिल्या नाही तर आरक्षण घेऊन काय करता? नोकऱ्या जर नसतील तर प्रायव्हेट क्षेत्रात आरक्षण लागू होत नाही. आणि म्हणून खाजगीकरणाला विरोध केला पाहिजे, जनगणनेचे समर्थन केलं पाहिजे. आणि आरक्षणाला विरोध करणारे कोण कोण लोक आहेत, ते कोण याचिका करते 13 होते, ते 3 याचिका करते कोण होते, ते 1 याचिका करता कोण होता आणि आणखी याचिका करते कोण आहे, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि मग आपल्याला समजेल की आरक्षणाच्या समर्थनात कोण कोण आहे आणि विरोधात कोण कोण आहे. तुम्ही माझं सगळं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जय संविधान, जय भारत.